आरक्षणावरती मी आज जाहीर बोलणार आहे. आरक्षणावरती मी जाहीर बोलणार आहे. उद्या सुद्धा मुख्यमंत्र्यांनी राजकीय पक्षांच्या नेत्यांची एक बैठक बोलवलेली आहे. आपापसात भांडून आगी लावून हे जर राज्य करणार असतील, तुमच्या पेटलेल्या घरावरती पोळ्या भाजणार असतील, तर पहिली यांची राजकारणातली घरं पहिली जाणार. म्हणून उद्याची जी काय बैठक आहे, सर्वमान्य तोडगा काढा. मी आज तुम्हाला हे जाहीर पाठिंबा देतोय. सर्वमान्य काढा तोडगा, सर्वमान्य तोडगा काढा, मी आज पाठिंबा देतोय.
राज्यातील आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं. मात्र आरक्षणाच्या या बैठकीवर विरोधकांनी बहिष्कार टाकला.
आम्ही सन्मान्य मनोज जरांगे पाटलांनी 4 दिवसापूर्वी सांगितलं होतं की सर्व पक्षांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी आपली भूमिका जाहीर करावी. त्याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगरमधील सकल मराठा समाजाने 3 दिवसापूर्वी शरद पवार साहेबांचा वेळ न घेता त्याच निमित्ताने आम्ही आज मातोश्रीवरती सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे आलो होतो. मोठ्या आशेने आलो होतो, पण आमची आज निराशा झाली. आज आम्हाला कळलं, आज जर बाळासाहेब असते तर आम्हाला असं सन्मानाने मध्ये बोलवलं असतं, मायेने कुरवळलं असतं, कारण की छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही आलेलो होतो. पण आज आमची निराशा झाली. आता आम्ही इथून डायरेक्ट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या समाधीस्थळीचं दर्शन घेणार आणि आमचं घराणं तिथं आम्ही मांडणार.
भेट दिली. आम्ही 10 वाजेपासून आलेलो आहे. साहेबांनी मधून निरोपावर निरोप येत होते. आमच्याही अपेक्षा वाटले बा साहेब भेटताय आहे अवेलेबल, परंतु आता आमच्या समोर त्यांच्या गाड्या गेल्या, त्यांनी आमच्याकडे डुंकूनही नाही बघितलं. मग आम्हाला थांबवायचं कशाला? आणि तुम्ही समजता काय? तुम्ही मराठा आंदोलनावर तुम्ही तुमची पोळी भाजणार आहे? अहो, तुम्ही आमच्या शहरात येऊन आमचा सासूड आमच्या शेतकऱ्याला दाखवता, हे तुमचं प्रेम आहे का शेतकऱ्यावरचं? तुमच्या दारी आलेला पाहुणा तुम्ही पावसात उभा करता, हे प्रेम आहे का तुमचं शेतकऱ्याचं? तुमच्या चॅनल थ्रू मी सांगतो, उद्धव ठाकरे साहेबाला संभाजीनगरमध्ये पाय ठेवू देणार नाही, आम्ही पाय ठेवू देणार नाही.